परीक्षेची तयारी पूर्ण झाली आहे, त्यामुळे परीक्षा द्यायला आनंद वाटतो. पुन्हा प्रश्न आला की तयारी आमची जिल्हा परिषदेची झाली, आता उमेदवारी काय करायचं? या कार्यकर्त्याला संधी दिली तर नक्की हा कार्यकर्ता आमच्या घरापर्यंत योजना पोचवू शकतो. ना मला प्रतिष्ठेची आहे ना अस्तित्वाची आहे, ही जनतेच्या अस्मितेची आहे असं मला वाटतंय. 7 तारखेचा निकाल स्वतः पालकमंत्री आबिटकर साहेब इथं गुलाल उधळा येतील असा माझा आत्मविश्वास. त्यांचं सूक्ष्म नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या चाललेला आहे.
तब्बल 9 वर्ष रखडलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि त्यानंतर महाराष्ट्रामधील संपूर्ण राजकारण वेगळ्या पद्धतीनं राजकारणाची गणितं मांडली जाऊ लागली. kolhapur जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अनेक लक्षवेधी लढती आहेत. त्यापैकी एक लक्षवेधी लढत ही आपल्या उत्तूरच्या मतदारसंघामध्ये आहे. उत्तूर मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत शिवसेनेचे अधिकृत उमेदवार विठ्ठल उत्तरकर. आपण त्यांच्याशी थेट रीतीनं संवाद साधूया, त्यांची भूमिका जाणून घेऊया आणि त्यांचा विकासाचा अजेंडा नेमका काय आहे हे देखील आज आपण त्यांच्याकडून समजून घेण्याचा प्रयत्न करू. विठ्ठलजी नमस्कार.
नमस्ते.
तब्बल 9 वर्षानंतर या निवडणुका लागलेल्या आहेत, कसं बघता एकंदरीत या सगळ्या गोष्टींना?
राज्यातल्या सर्वच निवडणुका सातत्यानं मागे पुढे मागे पुढे चालू होत्या. पूर्वी ग्रामपंचायत सुरुवातीला होणार का जिल्हा परिषद माहिती नाही, पण बराच काळ पुढे ढकलला गेला आणि जिल्हा परिषदा शेवटला आल्या. आमची तयारी गेली 3-4 वर्ष सातत्यानं चालू होती, पण तारीख काय निश्चित होत नव्हती. एकदा का असेना राज्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्र शासनाने निवडणुका घ्यायच्या ठरवल्या. परीक्षेची तयारी पूर्ण झाली आहे, त्यामुळे परीक्षा द्यायला आनंद वाटतो.
परीक्षेची तयारी पूर्ण झाली, परीक्षेला सामोरे जाणारच आहात, परंतु गळ्यामध्ये शिवसेनेचं धनुष्यबाणच घ्यावं हा निर्णय कधी झाला आणि काय त्याच्या मागची भूमिका होती?
सातत्यानं 3-4 वर्ष तर मी भाजपच्या अधिकृत जिल्हा परिषदचा प्रमुख म्हणून, कार्यकर्ता म्हणून मी काम केलं. पण ऐन टप्प्यात 2024 विधानसभेच्या निवडणुकीत बरीच समीकरणं ढवळाढवळी झाली आणि त्यावेळी आम्हाला निर्णय राजे समरजितसिंह घाटगेंच्या सोबत जायची निर्णय घेण्यात आला. सर्व गटाने आम्ही ताकदीनं त्यांच्यासोबत राहिलो. त्यामुळं ती निवडणूक अतिशय ताकदीनं आम्ही लढवून राजेंना ह्या विभागातून जे काय राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून समजला जाणार होता तिथं आम्ही त्यांना मताधिक्य द्यायचं काम केलं. पण दुर्दैवानं अशी घटना घडली की कागल विधानसभेमध्ये मुश्रीफ साहेबांनी राजेसाहेबांची युती झाली. पुन्हा प्रश्न आला की तयारी आमची जिल्हा परिषदेची झाली, आता उमेदवारी काय करायचं?
शेवटी या विभागात कार्यसम्राट आमदार माननीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब, ज्यांनी आरोग्यमंत्री म्हणून ह्या राज्यात उल्लेखनीय काम केले, पण आरोग्यमंत्री म्हणून राज्यात काम करताना उल्लेखनीय ह्या राधानगरी भुदरगड सारख्या अतिशय दुर्गम भागात त्यांचं काम वाड्या वस्त्या धनगर वाड्यावर सुद्धा तुम्ही गेला तर बघाल, तळागाळापर्यंत त्यांचं पोचण्याची पद्धत, काम करण्याची पद्धत, जिथं 25-30 वर्ष एखादा आमदार मतदानासाठी सुद्धा गेले नसतील तिथं त्यांनी जाऊन रस्ते, लाईट, पाणी याची सुविधा जी तळागाळात दिली, लोकांच्यापर्यंत पोचवली, त्या कामामुळं 2024च्या अँटी इन्कम्बन्सीच्या लाटेत सुद्धा प्रचंड मताधिक्यानं आबिटकर साहेब निवडून आले. असा नेता जर आम्हाला संधी दिली तर आम्ही सुद्धा त्यांच्या नेतृत्वात काम करायला, ताकदीनं पुढे जायला आम्हाला आनंद वाटेल. म्हणून आम्ही ज्यावेळी जिल्हा परिषदची आमची गोष्टी जाते त्यावेळी आम्ही ठरवलं की आबिटकर साहेबांच्याकडे प्रयत्न केला की आम्ही एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून पुढे आलोय, तुमच्यासारख्या एका मोठ्या कार्यसम्राट आमदारांना आमच्या डोक्यावर जर हात ठेवला तर सर्वसामान्य कार्यकर्ता कामाच्या माध्यमातून पुढे नक्की ठसा उमटवेल, कारण त्यांना जाण आहे, ते सुद्धा अतिशय तळागाळातून वर आलेलं नेतृत्व आहे आणि त्यांनी ते ओळखलं आणि मला संधी द्यायचं ठरवलं. बऱ्याच चाचण्या घेतल्या, मी प्रत्येक चाचणीत यशस्वी झालो आणि शेवटी ShivSena पक्षाचा मला AB form त्यांच्या हस्ते मिळाला.
या सगळ्या गोष्टींचा म्हणजे तुम्ही कायापालट करणार, प्रगती करायची असं तुम्ही आताच नुकतंच सांगितलं, पण त्याच्यासाठी एक विकासाचा अजेंडा असायला लागतो, एक ब्ल्यूप्रिंट असायला लागते. तसं विठ्ठल उत्तूरकर यांच्याकडे विकासाचा अजेंडा उत्तूरसाठी काय आहे?
सर्वात प्रथम उत्तूरमध्ये तरुण वर्गासाठी मला खेळापासून ते भरतीपर्यंतचं प्रशिक्षण केंद्र जे उभा करायचं आहे आणि त्यासाठी लागणारं जे मैदान आहे हे आबिटकर साहेबांच्या माध्यमातून राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याकडून ते कोणत्याही परिस्थितीत त्यांची ताकद वापरून उत्तर विभागाला मी एक क्रीडांगण सुसज्ज उभा करून द्यायचं माझ्या डोक्यात आहे. कारण त्यातनं माझं तरुण बांधव वेगवेगळ्या भरती प्रक्रियेत जातील आणि त्यातून रोजगाराच्या संधी आमच्या तरुण वर्गाला उपलब्ध होतील. त्याचबरोबर ह्या विभागात मी शेतकरी कुटुंबातला जरी असलो तरी मागासलेल्या शेतीचं प्रमाण अतिशय आहे आणि त्यामुळे तरुण वर्ग शेतीकडून पूर्णतः बाजूला गेलेला आहे. तर ती शेती कशी प्रगतीकडे नेता येईल किंवा शेतीच्या उत्पन्नातून लोकांना जे काय उत्पन्नाचं वाढीव समाधान मिळायला पाहिजे. ते मिळवण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शेती संशोधन मध्ये जे कार्य करायचं आहे या सत्तेच्या माध्यमातून मला चांगल्या पद्धतीने करता येईल. त्याबरोबर ह्या उत्तूर विभाग आणि उत्तूर बाजारपेठ ही 25-30 खेड्याची म्हणून ओळखली जाते. इथं 25 बेडचं हॉस्पिटल उपलब्ध आहे, पण परिस्थिती अशी आहे की सोयी सुविधांचा वानवा आहे. आमच्या सगळ्यांच्या म्हणजे नशिबाने म्हणा की आमच्या राधानगरी भुदरगड लगतच्या मतदारसंघात कार्यसम्राट आमदार आमचे आरोग्यमंत्री साहेब आहेत, तर त्यांच्या माध्यमातून मला ह्या विभागाला एक 100 बेडचं हॉस्पिटल उभा करून द्यायचं आहे. त्या माध्यमातून गोरगरीब सर्वसामान्य जनतेला आरोग्याची सुविधा जवळ उपलब्ध होईल. कारण एखादा ऍक्सिडेंट झाला, एखाद्या पेशंटला अटॅक आला तर इथं पेशंटला आम्ही सुविधा देऊ शकत नाही, कारण त्यांना तात्काळ गडहिंग्लज तरी न्यावं लागेल, नंतर kolhapur तरी न्यावं लागेल. बऱ्याच जे लोकांना वाटेमध्ये प्राण गमवावे लागतात, तर ते होऊ नये भविष्याच्या काळात, तर त्यासाठी उपाययोजना म्हणून मी साहेबांच्या माध्यमातून इथं एक 100 कॉटचं हॉस्पिटल उभा करायचं मानस आहे आणि ते आम्ही पूर्णत्वाकडे नेऊ शकतो.
शेवटचे एक दोन प्रश्न, त्यातला एक प्रश्न, तरुणांपासून आरोग्याचे प्रश्न वगैरे तुम्ही मांडलात, परंतु प्रत्येक निवडणुकीमध्ये लाडकी बहीण ही गेम चेंजर ठरलेली आहे. उत्तूरच्या लाडक्या बहिणींचा कौल काय नेमका असणार, त्यांच्यासाठी काय करायचं?
उत्तूरच्या लाडक्या बहिणींच्यासाठी योजना तर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आणली, त्याची लाट जी तुम्हाला ह्या 2-3 निवडणुकीत दिसली की प्रचंड लाडक्या बहिणींनी आमच्या Mahayuti सरकारला पाठिंबा दिला आणि ती योजना, ती संकल्पना माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या विचारातून बाहेर आली आणि त्या पक्षाची उमेदवारी मला मिळाली. त्यामुळे नक्की लाडकी ह्या सगळ्या लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी राहतील, कारण त्याच्यासाठी eKYCची संकल्पना सरकारने काढली, ती पूर्ण करण्यासाठी मी इथं उत्तूर झेडपीमध्ये कॅम्प राबवले, त्यातून त्यांच्या सगळ्यांच्या eKYC करून घेतल्या गेल्या. आणि त्याचबरोबर बांधकाम कामगार सारख्या योजना मी तळागाळात आमच्या गोरगरीब सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं काम, लाडक्या बहिणींच्यापर्यंत पोहोचवायचं काम केलंय. मग त्यांचा विश्वास आहे की या कार्यकर्त्याला संधी दिली तर नक्की हा कार्यकर्ता आमच्या घरापर्यंत योजना पोहोचवू शकतो.
शेवटचा प्रश्न, तब्बल 9 वर्षांनी या निवडणुका होत आहेत. गेल्या वेळेस आपण अपक्ष म्हणून राहिलात, अगदी थोडक्या मतानं आपली सीट मागे राहिली. या वर्षीच्या निवडणुकाला आपण सामोरे जात आहे. ही निवडणूक विठ्ठल उत्तूरकर यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे की अस्तित्वाचे?
ही निवडणूक ना मला प्रतिष्ठेची आहे ना अस्तित्वाची आहे, ही जनतेच्या अस्मितेची आहे असं मला वाटतंय. कारण मी अपक्ष निवडणुकीला सामोरं जाताना जनतेच्या पाठबळावर विश्वासावर सामोरं गेलो, पण आदल्या रात्री काही गोष्टी घडामोडी घडतात, त्यामुळे काहीच्या थोडक्या मताच्या पराभवाला मी सामोरं गेलो. पण जनतेनं विजयापेक्षा पराभवाचं दुःख जे उराशी बाळगलं ते पुसून टाकण्यासाठी ह्या निवडणुकीत ताकदीनं मताच्या पेटीतनं ते पाठबळ जे दिसल ते तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही.
7 तारखेचा निकाल काय असेल?
7 तारखेचा निकाल स्वतः पालकमंत्री आबिटकर साहेब इथं गुलाल उधळा येतील असा माझा आत्मविश्वास आहे.
विठ्ठलजी, प्रत्येक निवडणुकीनंतर नेहमीच असं म्हटलं जातं की या निवडणुकीमध्ये मला जो काही विजय मिळाला त्याच्या मागं अदृश्य शक्ती माझ्या पाठीशी उभ्या राहिल्या. उत्तूरच्या या सगळ्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये अशा अदृश्य शक्ती विठ्ठल उत्तूरकर यांच्या मागे राहणार का?
हो, नक्कीच. अदृश्य शक्ती अशी एक मोठी माझ्या पाठीमागे आहे. त्या शक्तीचं एक स्वरूप म्हणून राष्ट्रवादी Congres पक्षातले सुद्धा कार्यकर्ते ठामपणे माझ्या पाठीशी उभा आहेत. कारण मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करायचं काम केलं आणि ते काम अतिशय उत्कृष्टरित्या कुणालाही न दुखवता काम केलं गेलं. म्हणून आज त्यांच्यातल्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला किंवा मतदाराला सुद्धा वाटतंय की हा कार्यकर्ता आपण सोडून चूक झाली आणि याच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. त्यामुळे त्यांची ताकद तर मला मिळणारच आहे, पण त्याचसोबत आपल्या kolhapur जिल्ह्यात एक चाणक्य म्हणून ओळखले जाणारे आमचे अर्जुन सर हे पहाडासारखे माझ्या पाठीशी उभा आहेत. माझ्या मतदारसंघातला बारकावा माझ्याकडे नाही, त्याच्यापेक्षा जास्त त्यांच्याकडे आहे. त्यांचं सूक्ष्म नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या चाललेला आहे. त्यामुळे मला शंका वाटत नाही की त्यांचा कार्यक्रम आतापर्यंत त्यांनी लावलाय आणि कुठला फेल गेलाय. म्हणून नक्की ह्या निवडणुकीत विजयी मी होईल आणि त्या विजयाचं शिलेदार अर्जुन सर असतील. आणि या सगळ्या घडामोडीत मला माजी खासदार माननीय संजय दादा मंडलिक साहेबांनी उमेदवारी देण्यापासून सगळ्याच बाबतीत पाठबळ दिलं, त्याबद्दल त्यांचं बी मी धन्यवाद मानतो. कारण ते सुद्धा अतिशय खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा राहिले आणि मला म्हणाले, अरे तू कशाला काळजी करतोस, कागलात मी सगळ्यांना अंगावर घेतले, तुझ्यासाठी अनेक जिल्हा परिषद मतदारसंघात मी तुझ्यासाठी अंगावर घेतो, काही अडचण नाही, मी तुझ्या पाठीशी ठामपणे आहे.
आणि आबिटकर साहेबांचं काम बघितलं तर लोक त्यांच्या प्रेमात पडलेत, नामदार साहेबांच्या कामाच्या प्रेमात लोक पडलेत. आमच्या विभागात तर त्यांची प्रचंड क्रेज ह्या तरुण वर्गात आहे. त्या क्रेजवर 80-90% तरुण वर्ग हा माझ्या पाठीशी आज उभा राहिला आहे. नक्की आम्ही यात यशस्वी. त्याचबरोबर तुम्ही जे विचारला अदृश्य शक्ती पाठीशी आहे का, त्यातली एक सगळ्यात मोठी अदृश्य शक्ती म्हणजे माझी जनता, की ज्यांनी कुठेही चित्रात न येता एवढं मोठं पाठबळ माझ्या पाठीमागं उभा केलं. मग त्या विश्वासावर मी यशस्वी होईन ही मला खात्री आहे.
तर एकंदरीतच ही लढाई माझ्या प्रतिष्ठेची नाही, माझ्या अस्तित्वाची नाही, ही लढाई जनतेच्या अस्मितेची आहे. आणि मी यासाठी म्हणतोय कारण या जनतेसाठी मला जी कामं करायची आहेत तिची ब्ल्यूप्रिंट माझ्या हातामध्ये आहे. मी फक्त निवडणुकीच्या काळामध्ये रिंगणामध्ये उतरणारा कुस्तीपटू नाही, तर प्रत्येक क्षणासाठी समाजासाठी धावून जाणारा मी उमेदवार आहे. त्याच्यामुळं 7 तारखेचा गुलाल हा नक्कीच उधळणार आणि त्यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे या ठिकाणी येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. परंतु या सगळ्या प्रश्नांची उत्तरं 5 तारखेच्या मतपेटीमध्ये बंद होणार आहेत. 7 तारखेला गुलाल उत्तूरमध्ये कोण उधळणार याकडे आपलं लक्ष आहे आणि त्यासाठीच या सगळ्या निकालाचे अपडेट सुद्धा पाहण्यासाठी आपण पाहत राहा लाईव्ह मराठी. विठ्ठलजी, आपण वेळात वेळ काढून मनमोकळेपणाने संवाद साधला त्याबद्दल लाईव्ह मराठीच्या वतीनं आपले आभार.
धन्यवाद.